बातमी अवकाळी संदर्भातील. अवकाळीचा पिकांना मोठा फटका बसलाय. हातातोंडाशी आलेला घास हिरावला गेलाय. सतत कोसळणाऱ्या अवकाळी पावसाच्या फटक्यानं Shirur तालुक्यातील पिंपरी दुमाला येथील फळबागांचं मोठं नुकसान झालेलं आहे. हातातोंडाशी आलेला घास मातीमोल झालेला आहे. काहीशा प्रमाणामध्ये शेतकरी हा हतबल झालाय हतबल झालाय. पेरू ह्या पिकाचं देखील संगोपन करताना पिकाला मोठ्या प्रमाणामध्ये खर्च येतो आणि यामधून मजुरी देखील या खर्चातून निघत नाहीये असं शेतकऱ्यांचं म्हणणं आहे. अवकाळीचा फळबागांना फटका बसलाय.
पेरूच्या बाग आमची एवढी नुकसान झाली, हे पूर्ण बाग बघा कसे प फळं गळाल्यात आणि अख्खं कुटुंब आमचा प्रपंच याच्यावर चालतो. लग्न कार्य असेल, मुलांची शिक्षण असेल, सर्व काय गाड्यांचा हप्ता असेल, काय असेल, हे सर्व प्रपंच आमच्या या पेरूच्या बागेवर चालतो. कांद्याला तर भाव नाहीच, पण एवढी नुकसान आमची ह्या पावसाने केली की बोलताच सोय नाही.